नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदरणीय तुकाराम बाबा यांची भेट आदरणीय शिंदे साहेबांशी होणार आहे 12 तारखेला ठीक 11 वाजता. ही बातमी आपण काल बघितलेली होती, परंतु आज लोकसत्ता पेपरमध्ये एक अत्यंत महत्त्वाची बातमी प्रकाशित झालेली आहे, त्या अनुषंगानं मी तुमच्याशी बोलत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे पान क्रमांक 4 आहे लोकसत्ताच्या आजच्या पेपरचं, यामध्ये पान क्रमांक 4 वरती माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक अत्यंत महत्त्वाची बाईट जी आहे तर ती प्रकाशित झालेली आहे. यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे हे मी तुम्हाला थेट दाखवतो आधी आणि मग आपण त्यावरती थोडक्यामध्ये चर्चा करूयात. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी आहे, यामध्ये असं म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजना 5 वर्षे सुरू राहणार. म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हे काल स्टेटमेंट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की योग्य वेळी अनुदानामध्ये वाढ करण्यात येईल, मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची ग्वाही. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे की योजनेत नाही तर विरोधकांच्या डोक्यामध्ये भ्रष्टाचार आहे, किंबहुना एवढी मोठी <clears throat> 2.5 कोटी महिलांची योजना 1 रुपयाचाही भ्रष्टाचार न होता कशी होऊ शकते याचे त्यांना दुःख वाटते. भाषणामध्ये बोलणारे कोण आहेत आणि कृती करणारे कोण आहेत याचा फरक लाडक्या बहिणींना समजतो. म्हणून कोणी कितीही खोटे बोलले, प्रचार केला तरी सावत्र भाऊ जोपर्यंत सावत्रासारखे वागतात तोपर्यंत बहिणी त्यांना कधीच थारा देणार नाहीत आणि या योजनेचा गैरफायदा घेण्यात आलेला आहे अशा पद्धतीची माहिती आपल्याला मिळालेली होती. परंतु आता फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की या ठिकाणी ही जी योजना आहे लाडक्या बहिणींमुळेच आम्ही राज्यामध्ये सत्तेत आलो आणि तुमच्या संपूर्ण सामाजिक आर्थिक रक्षणाकरता आम्ही सगळे भाऊ सातत्याने कार्यरत आहोत. लाडकी बहीण योजना यापुढेही सुरू राहील आणि योग्य वेळी मानधनामध्ये वाढसुद्धा करण्यात येईल अशा पद्धतीची ग्वाही आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी केलेली आहे. मला फक्त एक प्रश्न पडतो की जर लाडकी बहीण योजना कंटिन्युएशनमध्ये राहील पुढचे 5 वर्ष, तर मग लाडका भाऊ योजना, ज्याला आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणतो, त्या योजनेमधील जे लाभार्थी आहेत, जे प्रशिक्षणार्थी आहेत, तर त्यांच्या प्रशिक्षणानंतरच्या भविष्याचं काय? त्यांचा किमान पुढील 5 वर्ष तरी रोजगार मिळावा अशा पद्धतीची व्यवस्था आदरणीय फडणवीस साहेब यांनी निश्चितपणानं करावी अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. कारण की ज्या महत्त्वाकांक्षी योजना, कल्याणकारी योजना, लोकप्रिय योजना महाराष्ट्र राज्य शासनाने निवडणुकीच्या पूर्वी आणलेल्या होत्या, त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना होती जी विद्यार्थ्यांना आपलं भविष्य सुकर उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची वाटत होती. या योजनेमधील मुद्दा क्रमांक 4.5च्या अनुषंगानं सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी या योजनेमध्ये भाग घेतलेला होता आणि महाराष्ट्रामधील साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी यामध्ये नोंदणी केली आणि नोंदणी करून आपला रोजगार मिळवण्यासाठीच्या दृष्टिकोनातून आवश्यक असलेलं प्रशिक्षण आता त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आधी योजना 6 महिन्यासाठी होती, नंतर त्याचा कार्यकाळ महाराष्ट्र राज्य शासनाने अर्थातच फडणवीस साहेब यांच्या सरकारने मागच्या अधिवेशनामध्ये वाढवून त्याला 5 महिने एक्सटेन्शन दिलेलं होतं. आता तर टोटल 11 महिन्याचा झालेला आहे. तर साहेब ज्या पद्धतीनं <coughs> लाडकी बहीण योजना ही पूर्ण वेळ 5 वर्षे चालणार आहे. तर लाडका भाऊ योजनेमधील प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा पुढील 5 वर्षासाठी रोजगार आपण द्यावा आणि जेणेकरून एकदा त्यांना 5 वर्षासाठी रोजगार मिळाला तर त्यांच्या पुढची जी त्यांची लढाई आहे तर ती अधिक सोपी होऊन जाईल आणि या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या भविष्याला एक योग्य वळण मिळेल, त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य प्राप्त होईल. आदरणीय फडणवीस साहेब यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत, कारण की ते अत्यंत अभ्यासू नेतृत्व आहेत आणि त्यांनी हे जे स्टेटमेंट आता लाडकी बहीण योजनेविषयी दिलेलं आहे की या योजनेमध्ये कुठल्याही पद्धतीचा अपहार झालेला नाही आहे, भ्रष्टाचार झालेला नाही आहे, गैरव्यवहार झालेला नाही आहे. अगदी तशाच पद्धतीचा गैरव्यवहार हा लाडका भाऊ योजनेमध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती दिसून आलेला आहे आणि त्यामुळे आता कौशल्य विभागाने वारंवार आधार व्हेरिफिकेशन करायला सांगितलेलं आहे. आम्हाला असं आढळून आलेलं आहे की साधारणतः सरकारी आस्थापनांमध्ये काम करणारे 20 ते 30 हजार प्रशिक्षणार्थी आहेत. या प्रशिक्षणार्थी बांधवांचा रोजगाराचा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेब सहज निकाली काढू शकतात. विशेष म्हणजे हे विद्यार्थी अत्यंत कमी मानधनामध्ये राज्य शासनाने दिलेल्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांचं पालन करत आहेत आणि म्हणून राज्य शासनाने कुठेतरी या सर्व विद्यार्थ्यांबद्दल अतिशय सहानुभूतीने पाहून त्यांना निश्चितपणाने न्याय द्यावा, हीच एवढी माफक अपेक्षा महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडून आहेत. कारण की फडणवीस साहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की जे कायम महाराष्ट्र राज्याला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून, समोर नेण्याच्या दृष्टिकोनातून ते सातत्याने प्रयत्न करीत असतात आणि ज्या पद्धतीनं आता लाडक्या बहीण योजनेला ते एक्सटेन्शन त्यांनी पुढच्या 5 वर्षाचा मिळणार आहे अशा पद्धतीनं डिक्लेअर केलेलं आहे. अगदी त्याच धर्तीवरती महाराष्ट्र राज्यामधील लाडक्या भावांना सुद्धा न्याय मिळावा, कारण की या योजनेमध्ये फक्त लाडके भाऊ नाही तर लाडक्या बहिणीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. आता आदरणीय तुकाराम बाबा हे शिंदे साहेबांची भेट घेणार आहेत. आदरणीय बाबांना आम्ही काल रात्री संपर्क करण्याचा प्रयत्न केला. बाबांनी सांगितलं की आता मी स्वतः प्रशिक्षणार्थी बांधवांसोबत चर्चा करेल, परंतु ती शिंदे साहेबांची भेट झाल्याच्या नंतर. म्हणजे आता आदरणीय बाबा हे आधी शिंदे साहेबांची भेट घेणार 12 तारखेला ठीक 11 वाजताच्या दरम्यान. आता तो टाईम कमी जास्त होऊ शकतो, परंतु निश्चितच आदरणीय तुकाराम बाबांची भेट ही येत्या 12 तारखेला ठरलेली आहे. तुम्हाला माहीत असेल की बाबा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपले मुद्दे जे आहेत ते मांडत असतात. अनेक प्रशिक्षणार्थी म्हणत होते की आम्हाला आरक्षण देण्यात यावं, आम्हाला अंशकालीनमध्ये घेण्यात यावं किंवा आम्हाला कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा, आम्हाला आमचा पगार वाढवून देण्यात यावा. परंतु एक गोष्ट आपण कायम लक्षात घेतली पाहिजे की जर आपण खूप साऱ्या मागण्या सरकारसमोर जर ठेवल्या तर त्यापैकी आपल्या कोणत्या मागण्यांचा विचार शासन गांभीर्यानं करेल अशाच मागण्या आपण त्यांच्याकडे मागायला हव्यात. अन्यथा आपल्या हाती तेलही गेलं तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं अशा पद्धतीची वेळ आपल्यावरती येऊ शकते. आमच्या विदर्भाच्या भाषेमध्ये त्याला सरळ सोप्या शब्दामध्ये असं म्हणतात की बाई बी गेली आणि बाईची वाकळ बिन गेली. तर असं व्हायला नको आणि म्हणून ज्या मागण्या आहेत त्या वाजवी असायला हव्यात. एकतर मानधनामध्ये वाढ किंवा कायमस्वरूपी रोजगार ह्या दोन आपण मागण्यांवरती जर ठाम राहिलो तर मला असं वाटतं की त्यामध्ये निश्चित शासन आपली सकारात्मकतेने दखल घेऊ शकतो. परंतु जर आपण परमनंट नोकरी जर मागितली तर राज्य शासन म्हणतील की हे भाऊ तुमची, हे तुम्ही, हे तुमचं प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट आणि हे तुमचं घर, चला सरळ घराच्या दिशेने निघा. तर त्यामुळं अशा पद्धतीच्या अवाजवी मागण्या करून आपण राज्य शासनाचा रोष ओढवून घेऊ शकतो. म्हणून माझी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती असेल की कुठल्याही पद्धतीची अवाजवी अवास्तव मागणी जर आपण टाळली तरच आपल्याला यश मिळू शकते, अन्यथा आपल्याला घरी जाण्याची वेळ येऊ शकते. आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला. बाबांनी सरळ सांगितले की प्रशिक्षणार्थी बांधवांनी काळजी करू नये. काल रात्री आपण पवन भड सर असतील, भागवत कबाडी सर असतील यांच्याशी आपण चर्चा साधलेली आहे आणि त्यांनी सुद्धा स्पष्टपणाने सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी आनंदाची बातमी घेऊन येऊ, गुड न्यूजच घेऊन येऊ, प्रशिक्षणार्थींच्या बाजूनेच असणारी बातमी आम्ही त्यांना देऊ आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रशिक्षणार्थी बांधवांचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतरचा जो वेळ आहे, जे त्यांचं भविष्य आहे ते सुकर करण्याच्या दृष्टिकोनातलीच बातमी घेऊन येऊ, अशा पद्धतीचा मनापासून विश्वास त्यांनी व्यक्त केला. मला सुद्धा खात्री आहे की आदरणीय तुकाराम बाबा आणि त्यांच्यासोबत जाणारे सर्व प्रशिक्षणार्थी बांधव किंवा जे शिष्टमंडळ आपलं माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांना भेटेल तर ते व्यवस्थितरित्या कन्व्हे करतील. अनेक मंत्रिमंडळांचं पाठबळसुद्धा आपल्याला यामध्ये मिळत आहे. आदरणीय उदय सामंत साहेब स्वतःही भेट घडवून आणत आहेत. त्यासोबतच आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून देखील आपण हा विषय समोर नेलेला आहे. आपल्याला माहीत असेल की मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्रभरातील सर्व प्रशिक्षणार्थी हे विविध आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांना भेटत होते. त्यामुळं एक जमेची बाजू आपल्यासाठी आहे. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळेला ही योजना घोषित करण्यात आली तर त्यावेळेला मुख्यमंत्रीच एकनाथरावजी शिंदे होते. तर त्यामुळे कुठे ना कुठे त्यांच्यावरती सुद्धा हे एक भावनिक दडपण असणार आहे की आपण या प्रशिक्षणार्थी बांधवांना न्याय देऊ शकतो, त्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा आपल्याकडनं आहेत आणि निश्चितच एक दिलेला शब्द पाळणारा व्यक्ती म्हणून शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना न्याय मिळेल यामध्ये कुठलीही शंका नाही. फक्त आता आपल्याला 12 तारखेपर्यंतची वाट बघायची आहे. मला असं वाटतं की ह्या 2-3 दिवसाचा वेळ लगेच निघून जाईल, शिंदे साहेबांची भेट होईल आणि आपल्या सर्वांना गोड बातमी ऐकायला मिळेल. तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. खूप खूप धन्यवाद.